नमस्कार, मी सुधाकर सावंत, आयफेटोचे राष्ट्रीय महासचिव. येत्या 5 डिसेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक शाळा बंद ठेवून आंदोलन करणार आहेत. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षकांनी शाळा बंद ठेवून सहभागी व्हावे, कारण अत्यंत महत्त्वाचा विषय या आंदोलनामध्ये आहे. सुप्रीम कोर्टानं 1 सप्टेंबर 2025 रोजी जो निर्णय दिलेला आहे, सर्व कार्यरत शिक्षकांनी TET परीक्षा देणे कंपल्सरी केलेलं आहे. हा शिक्षकांच्यावर आणि एकूण व्यवस्थेवर अन्याय करणारा निर्णय आहे. तर केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने यामध्ये आवश्यक त्या बदल करण्यात यावेत, शिक्षण कायद्यामध्ये आवश्यक ते बदल करावेत. 23 ऑगस्ट 2010चा NCTEचा जो आदेश आहे त्याप्रमाणे त्यापूर्वीच्या शिक्षकांना यातून वगळण्यात यावे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जो संच मान्यता आता 15 मार्च 2024च्या आदेशानं केलेलं आहे, त्यामुळं हजारो शिक्षक अतिरिक्त होत आहेत. त्याचबरोबर मोठा परिणाम वाडी वस्तीवरील शाळा आणि तेथील विद्यार्थ्यांच्यावर होते. तर या बहुजनांच्या वाडी वस्तीतील विद्यार्थ्यांचं शिक्षण राहिलं पाहिजे, त्यांना चांगलं गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि त्यांना पुरेसे शिक्षक मिळाले पाहिजेत. यासाठी आवश्यक शिक्षकांची तरतूद करावी, या संच मान्यतेच्या आदेशामध्ये दुरुस्ती करावी. एकूण शिक्षण व्यवस्थेवर हा मोठा घाला आलेला झालेला आहे. बहुजनांचं, गोरगरिबांचं वाडीवस्तील शिक्षणाचं आणि विशेषतः मराठी शाळातील शिक्षण हे बंद होण्याच्या दिशेनं चाललेलं आहे. त्यामुळं शिक्षकांनी आणि सहभागी व्हावेच, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी सहभागी व्हावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.